अण्णा, काय चाललंय?
अरे, ते आपल्या पंकजचं ऑपरेशन झालंय माहितीये का तुला?
ऑपरेशन झालंय? आणि कधी?
अरे, महिना झालं पार ऑपरेशन झालेलं. अरे, लय जाम झालाय त्यो. काय ते डॉक्टरचे पत्ते पाळून पाळून तर लय वैतागलाय बघ.
आईच्या गावात. एक 5 मिनिटं थांब, नारळ पाणी घेऊन आलो, आपण भेटून येऊ त्याला लगेच. पंकजला भेटायला आले. अरे, लय जाम झालाय का पंकज.
लका, आताशी सवड झाली वय तुला भेटायला यायला? महिना झाला लका ऑपरेशन होऊन.
अरे, तसं नाही बाबा, मला माहिती नव्हतं तुझं ऑपरेशन झालेलं. आता अण्णा सकाळी भेटला तर अण्णा माझा पंकजला भेटायला गेला का ऑपरेशन झालं या.
काय सांगतोयस लका?
बरं, ती जाऊ दे मूर्ती. एवढं काय झालं तुला तोंड वाकडं करायला का?
महिना झाला जाम झालो या पत्ते पाळून, तोंडाला चव नाही कसलीच लका. अरे, जी ती भेटा येते ती नुसतंच खारीन बिस्किट आणि नारळ पाणी, सफरचंद नको केलं या. आणि त्यात बायको दुसरं काय खाऊन देईना.
अरे, चालायचं बाबा, हे आजारी पडल्यावर पत्ते पाळायला लागते ती, मग बरा कसा होणार तू? बरं, जाऊ दे मुरली, घे नारळ पाणी पे थोडस.
तू पण नारळ पाणी घेऊन आला व्हायला का? वैताग आला ह्याचा मला.
अरे, थोडस पे नारळ पाणी, तुला बरं वाटेल जरा.
हे नको बाबा, ठेव बाजूला ती.
अरे, तुला सांगतोय ना मी, थोडं पे नारळ पाणी.
आला का तुम्ही भेटाय आलाय का जखम मीठ सोडाय आलाय?
एवढं आणलंय भाऊजीनी नारळ पाणी, तर प्या की.
अरे, वैताग आलाय नारळ पाणी पिऊन. काय तुझा जोर आहे ग?
काय बी करला का, माझ्यासाठी दोनच घोट पिला का तू? फक्त ऐक माझं थोडस का.
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है.
मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
काय भानगडे?
काय चाललंय पिंटू भाई, आज इकडे कसं काय? काय नाही अरे, पंकज आहे ना महिना झाला आजारी या. महिना झाला त्याचं ऑपरेशन झालेलं. वहिनीने त्याचं फार खाणं पिणं बाकी सगळं बंदच करून टाकलं या. त्या तोंडाला चव नाही. काय कर, मॅकडॉलची ना एक 90ची क्वार्टर ह्यात होत.
अरे, त्याचा मॅकडॉल ब्रँड नाही, ओल्ड मंकचा ब्रँड आहे.
एवढी बघायला आलेला का, पण मित्र तूच देवा, खतरनाकच एकदम, बरं वाटलं.
बरं, पंकज, येतो आता आम्ही.
असाच वरची वर भेटत जा बाबा.
मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.